मित्रांनो नमस्कार. Savlyachi janu savli मालिकेच्या एकोणतीस जानेवारीच्या भागामध्ये आपल्याला धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. आता भैरवीला हळूहळू करून मेंदळ्याच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला संपवून टाकायचं, प्रत्येकाकडचा तिला बदला घ्यायचा असतो. म्हणून आता भैरवीनं तर तर तिचं रूप डायरेक्टली बदलूनच टाकलेलं असतं. एकदम साधे आणि सिंपल साडी, साधे आणि सिंपल हेअरस्टाईल आणि तिची बोलण्याची भाषाही खूप चेंज झालेली असती. तर त्यावेळी आता ऐश्वर्या ही मेंदळ्याच्या घरी परत आलेली असती. ऐश्वर्या तर खूप अस्वस्थ असते, कारण की भरपूर दिवसांपासून ती गायब झाली होती. ज्या दिवशी तो कार्यक्रम झाला होता त्या दिवशीपासून ऐश्वर्या ही गायब होती, तर जेणेकरून ती आज कुठं घरी आलेली असती. सगळे मेंदळे फॅमिली मात्र सगळी डिस्टर्ब झालेली असती आणि भैरवीला तेच हवं असतं. तर भैरवी मात्र ऐश्वर्याचं कारस्थान सगळ्यांसमोर उघडं पाडते, म्हणू लागते की सावलीला ना त्या दिवशी गाण्याच्या कार्यक्रमाला येता वेळेस किडनॅप करणारी ना ऐश्वर्याच आहे. तर सगळ्यांना एका मिनिटासाठी धक्का बसतो. सगळ्यांना वाटत असतं की भैरवीना खोटं बोलते, याच्या मागं तिचा काहीतरी हेतू असेल. पण भैरवीनं मात्र जो काही पुरावा आणलेला असतो तो बघून तर सगळे मेंदळ्या कुटुंबाच्या पायाखालची जमीनच सरकेल असा भैरवीनं एकदम ठोस पुरावा ती घेऊन आलेली असती. तर त्रिलोत्तमा भैरवीला म्हणूही लागते की भैरवी तुझा ना काहीतरी या बोलण्यामागं नक्कीच हेतू असेल, मला ना ऐश्वर्यावर पूर्ण विश्वास आहे. तर भैरवी हसू लागते, म्हणू लागते तुला आणि या ऐश्वर्यावर विश्वास आहे, आता तू बघ मी तुला काय दाखवते, तुझ्या डोळ्याची झोपच उडून जाईल. तर त्यावेळी आता भैरवी मात्र तो व्हिडिओ दाखवते की ज्यामध्ये ऐश्वर्याने कबूल केलेलं असतं की सावलीला ज्या दिवशी गाण्याच्या कार्यक्रमासाठी तिकडं जायचं असतं त्या दिवशी काय सावलीला मीच किडनॅप करायला सांगितलं होतं. आता भैरवीने मात्र हा ऐश्वर्याचा व्हिडिओ सगळ्यांना दाखवलेला असतो. तर सावलीही मात्र आतापर्यंत ऐश्वर्याने काय काय केलं तेही मात्र सगळ्यांच्या समोर सांगत असते. तर त्यावेळी मात्र सावली सांगू लागते, सावलीने एक ज्या अमृताला ऐश्वर्या पावडर देत असते बाळ होण्यासाठी, मात्र तेच पावडर सावली घेऊन येते. सावली म्हणू लागते की काय ऐश्वर्या मॅडम, तुम्ही हे अमृता वहिनीला काय देत होतात की हे ना की त्यांना बाळ होण्यासाठी तुम्ही औषध देत होता, पण मी तुम्हाला सगळ्याला सांगते हे बाळ होण्यासाठी ज्या औषध देत होत्या ना तर ते एक औषध नसून ते विष देत होत्या त्यांना, की जेणेकरून अमृता वहिनी कधीच आई होऊ नये म्हणून ऐश्वर्या वहिनी ऐश्वर्या मॅडम हे सगळं अमृता वहिनीला देत होत्या. आता तर काय सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. नेमकं आता या ऐश्वर्यासोबत काय होणार आहे आता बघूया आपण पुढे. त्यावेळी आता त्रिलोत्तमा तर डायरेक्टली निर्णयच घेते आणि मग त्यानंतर त्रिलोत्तमा ऐश्वर्याला म्हणू लागते की तू माझी न सून नाहीच आहे, तू या घराला एक लागलेली वाळवी, या घराला लागलेला कलंक आहे. तू माझी सून असू शकत नाही. मी तुला माझ्या एका मुलीसारखा तुझ्यावर विश्वास ठेवला की नाही, माझ्या बाकीच्या सुना नाही काही करू शकत, पण माझी ऐश्वर्या माझ्यासारखीच बिझनेस वुमन आहे, ती पुढे चालून काही ना काहीतरी करून दाखवेल. पण तू आमचंच घर मोडायला निघाली. माझ्या घरामध्ये जो वारसदार येणार होता तू त्याला या जगामध्ये येऊ नाही देऊ म्हणून तू काय काय केलं आहे. तू माझी सून असूच शकत नाही. तिलोत्तमा हे सगळं ऐश्वर्या बोलत असते, पण ऐश्वर्या खूप रडू लागते आणि भैरवीला मात्र तिच्यावर गर्व वाटत असतो की चला या मेंदळे फॅमिलीला मी हळूहळू करून आता संपवायला सुरुवात केली आहे. तर अमृता खूप रडू लागते. तर मित्रांनो, बघूया येणाऱ्या अपडेटमध्ये काय बघायला मिळतं. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.